नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी Bhavik Mandavkar आणि सर्व मजेत ना. तर तर आज आपण आज आमची मांडवकरवाडी प्रीमियर लीग आहे.
माझी व्हिडिओ पाहिजे.
तर वर्षभराचा वेट आज संपतोय. आता आम्ही खाली मैदानावर जातोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण नक्की बन बघा. हा बघा आमचा पिंट्या काय बुटाची व्यवस्था करतोय सगळी.
माझं माझी गेली.
आम्ही दोघं एकाच टीममध्ये आहोत. <laughs> ही आमची टायगर इलेव्हनची टी शर्ट आहे. असं प्रत्येक टीमचे वेगवेगळे टी शर्ट आहे. तर आता खाली चाललो आहे आणि पहिलाच सामना आमचा आहे, तर आम्हाला थोडी एक्साइटमेंटसुद्धा आहे. चल झाले नवीन आहेत माहिती आहे, समजलं.
खाली खाली
तुमची टीम आहे, चला. तर आता आम्ही चाललोय खाली. हे बघा चालत जातोय. हा नवीन रोड होत आहे, खरा होतोय कोजवलीचा. शॉर्टकट आम्ही खाली ग्राउंडवर जातोय. पाच दहा मिनटं लागतात जायच चलत, आणि खेळायसाठी काय पण. तर जंगलातून आम्ही खाली ग्राउंडवर जातोय. बघा काय भारी वाटतंय सकाळ सकाळी मॉर्निंग, गावाकडची मॉर्निंग मस्त वाटतं एकदम पण. आणि त्यात पाऊस पण पडलाय तर अजून वातावरण एकदम खतरनाक म्हणजे भारीच झालंय. हो ना हव्या
काय ए मिठ्या, ए मितेश, ओय मितेश, मितेश काय मितेश कोण? अब हाक मारता बघ. येडायस काय रे तू? जरा डोक्यावर पडला काय रे? हाक मारतेस ना दहा जण तू.
डिमांड आहे तुला, जा. तर मित्रांनो आम्ही ग्राउंडवर आलोय जस्ट.
झोपली काय?
बघले काय माहित. आवल्यांची टी शर्ट मस्त आहे ना, आमना भगवा दिसत.
घंटा आवल्यान बघ कशी
हे बघा ग्राउंड आमचं एकदम मस्त आहे, गोलच्या गोल.
झेंडा दाखवला.
नाही, हे पण इथं बाउंड्री लाईन आहे. फुल गोल ग्राउंड आहे खालून वरपर्यंत.
F A U X. असते छाया काय वैन मिटेचे माया, तिची सदैव असते छाया.
काय
ती भक्तजनांना जवळ घेऊन करते लेकरावानी माया. ती भक्तजनांना जवळ घेऊन करते लेकरावानी माया. तिला वंदने करतो.
युवा मांडवकरवाडी कुरवली आयोजित मांडवकरवाडी प्रीमियम लीग दोन हजार पंचवीस
ए सर्व राहा, सर्वांनी इथं पाठी उभं राहा ना बाबू.
या वर्षाचा जो उद्घाटन सोहळा पार पडतोय. गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा त्यांच्या हस्ते लीग पर्व दुसरं.
चांगला खेळतोय.
काय?
महत्वाचा असा सेमीफायनलचा पहिला सेमीफायनल फायनलचा सामना.
का इकडं लाईव्ह करतो का भावा? आणि इकडं मी बघतो मग.
युवा मांडवकरवाडी आयोजित प्रीमियर लीग आणि त्याचा महत्वाचा सामना. पहिला चेंडू तुषार धांगड यांचा. चेंडू जातोय यष्टी रक्षकच्या मागे आणि सुनील जानसकरने चांगला नियम धरलेला एकदम आणि खेळाडूला बाद केलेला आहे.
काय करत होतो?
सलामीचा फलंदाज
अबे दोन धावले बरोबर, लवकर धावायचा, टाइमपास किती केला नाही.
आउट होतोय आणि पहिला धक्का मिळतोय. दिसत नाही.
काय हवाडा वलंग सगळीकडे आहेत बेंच.
पहिला धक्का मिळतोय शिवप्रेमी संघाला. त्यांचा आघाडीचा सलामीचा फलंदाज. संख्या तिसरा चेंडू चेंडू घेऊन येताना अनिल पाहूया. तिसरा चेंडू घेऊन येताना अनिल.
आणि प्रीतम मांडवकर सुंदर असा टोलावलेला चेंडू नितीन मांडवकर रुपेश मांडवकर साठी आणि रुपेश सुंदर असा ग्राउंड शॉट मारताना पाहिलेला आहे आपण.
फेकला ना बॉल.
स्ट्रेट ड्राईव्ह आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. दोन धावा कंप्लीट करताना दोन धावावर समाधान माना. आणि टाळ्यांच्या जोरामध्ये ते फलंदाज वाढवायचं आहे, मनोबल वाढवायचं. सगळ्यांनी टाळ्यांचा गडगडाट करून फलंदाजाचं मनोबल वाढवायचं आहे. हॅलो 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 दुसरा चेंडू दुसरा चेंडू घेऊन येताना प्रीतम मांडवकर रुपेश मांडवकर, परंतु काही वन बाउन्सर म्हणून मला तरी वाटते पंचांचा निर्णय आहे आणि हा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय आपल्याला. अशा प्रीतम मांडवकरनी खरंच स्लोअर डिलिव्हरी टाकून निर्धाव चेंडू टाकलेला आहे. दोन चेंडू दोन चेंडू सत्तावीस धाव संख्या. तिसरा चेंडू घेऊन येताना प्रीतम मांडवकर, पाहूया काय करतायत. आणि रुपेश मारलेला आहे आणि उत्कृष्ट झेल घेण्याचा प्रयत्न आहे. पाहूया झेल होतोय का, परंतु नाही, झेल सुटलेला आहे आणि दोन धावा कंप्लीट करताना रुपेश मांडवकर आणि दत्तू. खरंच प्रीतम मांडवकर यांनी सुंदर असा गोल बॉल टाकला होता, परंतु थोडस गचाळ क्षेत्ररक्षणामुळे उदय मांडवकर यांच्याकडून हा झेल सुटलेला आहे किंवा झेलला प्रयत्नच केलेला नाही आहे त्यांनी. चौथा चेंडू घेऊन येताना प्रीतम मांडवकर रुपेश मांडवकर साठी आणि मारलेला आहे प्रीतम मांडवकर, रुपेश मांडवकर षटकार. रुपेश मांडवकर हे फक्त षटकार आणि चौकारामध्ये झेल करत आहे संघासाठी. या षटकारानंतर संघाची धावती रन संख्या पस्तीस, थर्टी फाय. चार चेंडू पस्तीस धाव संख्या. मला तरी वाटते रुपेश मांडवकर हे तीन ओव्हर मध्येच गेम संपवतील. चार चेंडू पस्तीस धाव संख्या. पाचवा चेंडू घेऊन येताना प्रीतम मांडवकर आणि हा चेंडू वाईड. पंचांचा निर्णय हा वाईड आलेला आहे. उत्कृष्ट अशी फलंदाजी प्रदर्शन करतात आपले संघाचे आयकॉन रुपेश मांडवकर. पाहूया, सुंदर असा लेग साईडला चेंडू तटवलेला आहे आणि तेवढ्याच गचाल असे क्षेत्ररक्षण आणि त्याचा रुपेश मांडवकर फायदा घेत आहेत. त्यांनी दोन धावसंख्येने संघाची धावसंख्या वाढवते. अडतीस, अर्धा टप्पा पार झालेला आहे डिंगडॉंग मांडवकरवाडीचा आणि अजून अर्धा टप्पा बाकी आहे. रुपेश मांडवकर चांगले फलंदाजी करतायत. पाहूया हा सुद्धा चेंडू आणि रुपेश मांडवकर झेलबाद होत आहेत. कारण डावखुरा.
फलंदाजाला की सुनील राऊत थोडा बिखरलेला असं
डावखुरा फलंदाज आहे आणि प्रकाश मांडवकर यांचं नाव आहे, गाजलेलं नाव आहे. आज सुंदर असा चेंडू पटकावलेला आहे. झेल बाद होत आणि झेल बाद झालेला आहे प्रकाश मांडवकर.
आणि
विलास मांडवकर स्वतःच्या भावाने झेल बाद केलेला आहे.
आणि स्वतःच्या भावाचा झेल घेतलेला आहे विलास मांडवकर, एक सिनियर खेळाडू आणि त्यांचं सुद्धा नाव आहे. आणि इथे सुनील राऊत यांना शंभर रुपये लागू झाले, कारण पहिली विकेट त्यांनी घेतलेली आहे, तिथे आलेले आहे त्यांचे शंभर रुपये. सामना संपल्यानंतर सुनील राऊत यांनी समालोचन कक्षामध्ये संपर्क करायचा आहे. शंभर रुपये कमावले, अजून जर विकेट घेतल्या तर त्यांच्या पैशामध्ये वाढ होईल. पंचांच्या जल्लोष चालू आहे खेळाडूंचा. डीजे चालू करा, डीजे डीजे सुनील राज, हे डीजे वाले कुठे गेले? कारण जल्लोष चालू आहे टायगर इलेव्हन संघाचा दोन्ही संघांना. इकडे पडदा पडलेला आहे, तो पडदा सगळा उभा करायचा आहे. मंडप बाकी आहे, बरीचशी कामं बाकी आहेत. रुपेश मांडवकर तुम्हाला समजवतील कशी ग्रुप वाईज कामं करायची आहेत.
हे आमची चॅम्पियन टीम.
लवकरच आपण बक्षीस समारंभ चालू करीत आहोत. मी सर्व प्रमुख प्रतिष्ठित व्यक्ती सर्वांचे आम्ही युवा प्रे युवा मांडवकरवाडी यांच्यातर्फे आभारी आहोत. तुम्ही वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात तर तुमचे मनपूर्वक आभारी आहोत आणि स्वागत करतो.
खरंच अभय सगळ्यांचं स्वागतच आहे. आणि मला खरंच एक बोलावं इच्छा आहे की सगळी मुलं आज आपली आहेत, यंग जनरेशन जर आपण पाहतोय एकत्र आलेली आहे आणि जसं या खेळामध्ये आपण एकत्र
सन्मान करत आहोत सुनील दानसकर. पुढल्या वर्षी डबल आले पाहिजे पॉईंट, मोठी टुर्नामेंट ठेवायची आहे आपण. आणि हे स्पॉन्सर आहेत या
या ट्रॉफीचे स्पॉन्सर
फोर्टी प्लस साठी, त्यांच्यातर्फे आपण हा सन्मान करणार आहोत. त्यांच्याच हस्ते पारितोषिक देणार आहोत. फोर्टी प्लस फोर्टी प्लस सर्व खेळाडू यायचं.
लवकरात लवकर विजय संघ लवकरात लवकर यावा. फोर्टी प्लस
फोर्टी प्लस सगळे या, सगळे या,
फोर्टी प्लसचे सगळे प्लेयर्स सगळे
हारलेले जिंकलेले सगळे जे टी शर्ट घातलेले फोर्टी प्लस सगळे या, नाही ते
सर्वांनी या, नाही टी शर्ट मला रिटर्न द्या.
या सगळे आपण फोर्टी प्लस संघाला ट्रॉफी देऊन विशाल जानसकर यांच्या यांच्या हस्ते आपण ही ट्रॉफी देणार आहोत.
विशाल जानसकर, विशाल जानसकर यांच्या
फोर्टी प्लस साठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी.
कॅप्टन
विजयी संघ
वरती गेल्यानंतर एकच उद्देश, वरती गेल्यानंतर एकच उद्देश की काहीतरी यूज होणार.
लवकर बोला, लवकर.
ऋषी मांडवकर
सर्वांच्या हस्ते आपण मालिका
सर्वांच्या हस्ते सत्कार केला जाणार.
दुसऱ्या पर्वाचा गोलंदाज अक्षय
उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट फलंदाज
भैया पकड असा शूट कर कर ना कर ना.
बोला लवकर, कोण असेल?
नाही, थोडं तुमचं गेम चुकलेलं आहे. उत्कृष्ट फलंदाज म्हणून योगेश करपे.
प्रभाकर मांडवकर वायरमन यांच्या हस्ते आपण हा सन्मान करीत आहोत, बक्षीस देत आहोत. उत्कृष्ट फलंदाज टाळ्या वाजवायच्या आहेत. या
सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. मी सकाळपासून कॉमेंट्री करताना बोलतो की फिटनेस हा एक खूप मोठा इम्पॉर्टंट टॉपिक असतो स्पोर्ट्स म्हटलं तर. तर आज फिटनेस मध्ये जो सक्सेस झालाय सगळ्यात जास्त उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून, तर ते आहेत सौरभ मांडवकर.
दिवसभरामध्ये सुंदर अशी क्षेत्ररक्षण केलेलं आहे आणि फलंदाजी गोलंदाजी सर्व ऑलराऊंडर सौरभ मांडवकर आणि विवेक मांडवकर यांच्या हस्ते आपण हा क्षेत्ररक्षक आहेत ते आपण देऊन बक्षीस देत आहोत.
सर्व ऑलराऊंडर परफॉर्मन्स सौरभ मांडवकर. विवेक मांडवकरांना आता पुढे येऊ. अरे बदलीकडे आठ हजारची आहे ते काय
सौरभसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे.
दिवसभरात त्याने पाच ते सहा कॅच पकडले, एकही ड्रॉप नाही केली.
नाही केलेली आहे. फायनल सामना हा रंगला होता Tiger eleven versus Vaishnavi eleven मध्ये. टायगर इलेव्हनने हा सामना जिंकलेला आहे आणि हा सामना खूप चुरशीचा झाला होता. तर तो उपविजेता ठरलेला जो संघ आहे वैष्णवी इलेव्हन, त्या संघाला रिक्वेस्ट करतो की त्यांनी स्टेज जवळ येऊन सेकंड नंबरची ट्रॉफी आहे ती कलेक्ट करावी.
गंगाराम मांडवकर यांच्याकडून ती कलेक्ट करावी. गंगाराम मांडवकर आणि
जावई.
सर्व टीम आणि सर्व टीमनी यायचंय. सर्व टीम डीजे कॅप्टन संघ मालक सर्व सर्वांनी सर्वांनी यायचं आहे. रोख रक्कम आणि ट्रॉफी. द्वितीय विजेतेपद पटकावलेलं आहे वैष्णवी संघाने. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांनी जोरात टाळ्या. डीजे स्टॉप करा. श्री संदेश मांडवकर, श्री प्रीतम मांडवकर, कुमार सौरभ मांडवकर यांच्यातर्फे आलेले आहे प्रथम, त्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. सुरेश मांडवकर गावकर यांच्या हस्ते पहिला टायगर पुढे, टायगर इलेव्हन संघ पुढे ना. फायनल संघाचा संघ मालक. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. टायगर इलेव्हन संघाचे. डीजे बंद करा. या संघाचा संघ मालक अनिकेत मांडवकर मुंबईला आहे आणि या संघाने बाजी मारलेली टायगर इलेव्हन संघाने. आणि टायगर इलेव्हन संघाचा कर्णधार कुठे असेल इथे या. ऋषी मांडवकर.
बबली बोल रे दोन शब्द.
शेवटचं.
फक्त मुर्ग्या मुर्ग्या कालो झालो मी.